Marathwada मध्ये अत्यंत चुरशीच्या असलेल्या Hingoli नगरपालिकेमध्ये अखेर Shiv Sena आणि भाजपचं ठरलेलं आहे. शिवसेनेचे आमदार Santosh Bangar यांनी आपल्या मोठ्या वहिनी रेखा श्रीराम बांगर यांचा उमेदवारी अर्ज मोठं शक्ती प्रदर्शन करत दाखल केलेला आहे आणि त्यानंतर आता भारतीय जनता पार्टीनं देखील या निवडणुकीची रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. मी सध्या भाजपच्या कार्यालयामध्ये आहे आणि भाजपच्या कार्यालयामध्ये मागील निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष असलेले बाबारावजी बांगर आणि Hingoli विधानसभेचे आमदार Tanaji Mutkule आहेत. आपण जर पाहिलं तर भाजपनं संपूर्ण या निवडणुकीची जी जबाबदारी आहे ती Tanaji Mutkule यांच्यावरती दिलेली आहे आणि Hingoli नगरपालिकेमध्ये विकासाचा मुद्दा हा सुरुवातीपासून भरकटलेला आहे. शिवसेनेनं गंभीर टीका केलेली होती आणि त्याला उत्तर आमदार मुटकुळे यांनी दिलेलं होतं. आपल्यासोबत आमदार Tanaji Mutkule आहेत. सर, आपण जर पाहिलं तर आज शिवसेनेनं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि युतीची आशा अपेक्षा पूर्णपणे सोडलेली आहे. आत्ता तुमची या क्षणी काय प्रतिक्रिया आहे?
आज शिवसेनेनं जो उमेदवारी अर्ज भरले आहेत ते त्यांचा प्रश्न आहे, पण उद्याच्या 17 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत युतीची वाट आम्ही निश्चित रूपाने पाहणार आहोत.
पण आपण जर पाहिलं तर सातत्यानं शिवसेनेचे जे आमदार आहेत Santosh Bangar हे स्वबळाचा नारा देत आहे, पण आता देखील तुम्ही युतीची अपेक्षा करतायत. भाजप कुठेतरी बॅकफूटवर गेली का या सगळ्या निवडणुकीत?
आज तुम्ही बिहारमध्ये बघितलाच, भाजप बॅकफूटवर गेली का वर गेली. Hingoli तसुद्धा आमच्याशी युती शिवसेनेने नाही केली तर ते किती बॅकफूटवर जातील हे त्यांना त्यांचं गणित होईल. आज जे तुम्हाला माहोल दिसला, आज लोकं दिसले, बाया माणसं दिसले, त्यातले 95% रोजान लावलेली माणसं आणि रोजाची माणसं लढाईवर जात असतात का, म्हणून त्याची चिंता आम्हाला नाही. कोण्या हालतीत आम्ही आमची नगरसेवकसुद्धा 20पेक्षा कमी नाही, नगराध्यक्षसुद्धा आमचाच निवडून येणार आहे.
पण मागील 10 वर्षापासून तुम्ही आमदारकी झाला, तिसरी टर्म आहे तुमची. विकासाच्या मुद्द्यावरती हीच निवडणूक डायरेक्ट जुगाराचे अड्डे आणि वेगवेगळ्या वळणावरती येऊन पोहोचलेली आहे. संतोष बांगरांनी जी तुमच्यावरती टीका केलेली होती त्या टीकेला आता तुमचं उत्तर कसं असेल?
Santosh Bangar हा महादेवाचा भक्त म्हणून रोज 100 महादेवाच्या शपथा घालत आहे. त्याला म्हणा एकच घाल, Tanaji Mutkule कोण्या जुगाराच्या अड्ड्यावर होता म्हणून एकदा शपथ घालून दाखव म्हणा. मला ते पत्ते कळत बी नाहीत, पाहिले पण नाहीत. आणि भारतीय जनता पार्टीचा उद्देश हा राजकारण नसून समाजकारण आहे. या देशाचा, या महाराष्ट्राचा, या विधानसभेचा विकास व्हावा, हे या शहरात शांती सुख नांदावं, हाच प्रयत्न गेल्या 11 वर्षापासून आम्ही करतो. मागील 5 वर्षात बाबुरावजी बांगर या शहराचे नगराध्यक्ष होते. एकही भानगड आमची दाखवा की बाबा इथं इथं कोणाच्या प्लॉटवर कब्जा केला, इथं इथं कोणाला शिवीगाळ केली, इथं आमचा मटक्यावाला एखादा कार्यकर्ता धरल्या गेला, ह्या गोष्टी त्यांनी सांगितल्या पाहिजे. ते विनाकारण उलटं सुलटं काहीतरी बरगळायचं हा प्रश्न त्यांनी करू नये.
नाही, पण मी तुम्हाला आता त्यांचं 5000 लोकांमधलं एक भाषण दाखवतो, ज्याच्यामध्ये ते म्हणतात आमदार Tanaji Mutkule आणि त्यांचं चिरंजीव हे दोघे इतरत्र कुठेतरी अड्ड्यावर सापडतात आणि जे Babarao Bangar आहेत, तुमचे माजी नगराध्यक्ष आहेत भाजपचे, ते जुगाराच्या अड्ड्यावरती सापडतात. मित्रपक्ष आहे, तुम्ही Mahayuti मध्ये राहता आणि मग अशा निवडणुकीमध्ये थेट विकासाचा मुद्दा सोडून ही निवडणूक अशा कुठल्या तरी अड्ड्याच्या वळणावरती येऊन थांबती.
त्यांनी वैयक्तिक टीका करणं टाळावं. आम्हालाही आमच्याकडं खूप काही मटेरियल आहे, कुठं कुठं खेटरं खाल्ली ते आम्हाला सगळं माहीत आहे, कुठं कुठं चोरायसोबत त्यांचे लागेबांधे आहेत हे आम्हाला माहीत आहे, या नोटा बनावटी ते आम्हाला माहिती आहे, घायाचे संबंध आम्हाला माहिती आहे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या अवकातीत राहिलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न आहे, Hingoli शहरामध्ये ज्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे, तुम्ही वारंवार तक्रारी करतायत, मात्र निवडणूक अधिकारी कुठेतरी कारवाई करताना दिसत नाहीयेत.
करतील कारवाई, चालू आहे त्यांच्या त्यांच्या याच्यात नियमाप्रमाणे आम्ही कारवाई करायच लावणार आहे, त्यामुळे त्याची चिंता नाही काहीच.
तुम्ही संतोष बांगरांना आत्ता या क्षणी काय आवाहन कराल निवडणुकीच्या अनुषंगानं? म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरून भरकटलेली ही जी निवडणूक आहे, जिल्ह्यातले एक तुम्ही सिनियर नेते आहात, जिल्हा परिषद ते आमदार असा तुमचा प्रवास झालेला आहे, बांगर यांचा देखील नगरसेवक ते आमदार असा प्रवास झाला आहे, एक जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही आवाहन काय कराल?
बांगरांना माझं एकच आव्हान आहे की तुम्ही रोजानं किती माणसं लावा, या निवडणुकीत तुमची हार 100% आहे. आणि ही Hingoli विधानसभा माझी आहे, या शहरात मी गेली 11 वर्ष काम केलं तेही पूर्णपणे इमानदारीनं, त्यामुळं आम्हाला या निवडणुकीची बिलकुल भीती नाही.
आता युतीची अपेक्षा आशा संपली?
17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहणार.
जर युती नाही झाली तर तुमची कुस्ती कशी असेल?
पूर्ण शक्तीनिशी आम्ही लढवणार आणि त्यांच्याशी आमची लढाईच नाही, ते तिसऱ्या चौथ्या नंबरवर जातील अशी स्थिती त्यांची आहे.
युती झाली तर निवडणूक लढू, नाही झाली तर बांगरांना टक्कर आम्ही देऊ, मात्र त्यांच्याशी आमची लढाई नाही. ते आता या नगरपालिकेमध्ये थेट तिसऱ्या नंबरवरती जातील असं मुटकुळे म्हणालेले आहेत. आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर आहेत. नगराध्यक्ष म्हणून 5 वर्ष कार्यकाळ तुम्ही केला, शहरात विकास कामं केल्याचा दावा तुम्ही करतायत, मात्र आता निवडणुकीचं हे सगळं प्रचार जर पाहिला, जुगाराचे अड्डे आणि वेगवेगळे अड्डे यावरती येऊन पडली, मित्रपक्षांमध्येच हे वाद सुरू झालेत.
नाही, मला काय म्हणायचं आहे, या Hingoli च्या जनतेने 2016 ते 2021 या काळामध्ये मला नगराध्यक्षपदाच्या त्या Hingoli नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी बसवलं.
2016 ते 2021 या काळामध्ये या Hingoli शहराचा विकास झाला की नाही झाला हे जनतेला माहीत आहे. जर आम्ही दारू पिऊन आणि पत्ते खेळत, दारू पिऊन पडलो असतो आणि पत्ते खेळत बसलो असतो, तर या शहराच्या विकासाकडे आमचं लक्ष गेलं नसतं. आम्ही ते धंदे करत बसलो असतो. जनतेला माहीत आहे कोणाचे कोणते काय धंदे आहेत ते. आम्ही कुठलेही धंदे करत
पण प्रश्न असा पडतो, निवडणूक आली की शिवसेना भाजपचे नेते भांडतात आणि वाशिमला राठी मॉलवर एकत्र भेटतात अशी चर्चा आहे.
नाही. ते मानेसाहेबाचा प्रवेश होता त्यावेळेस, मानेसाहेबांना तिकीट फायनल करायचं होतं म्हणून ती एकत्र आली होती. अशा या कारणामुळे एकत्र आली नव्हती. ही लोकांचा गैरसमज आहे असं नाही, ती मानेसाहेबाचा प्रवेश होता म्हणून ती एकत्र आली होती. लोकसभेत युती होती.
नाही, पण जे Santosh Bangar आहेत मित्रपक्षातले आमदार, त्यांचा प्रवास जर पाहिला तर नगरसेवक ते आमदार असा आहे. पण निवडणुकीच्या वेळेवरती हे अड्डे आणि जुगार हे मुद्दे नेमके येतात कुठून?
Santosh Bangar त्यांनीच सांगावं, त्यांनी सुरुवात केली तर त्यांनीच सांगावं हे प्रश्न यायलेत कुठून. आम्ही तर सुरुवात केलीच नाही. वंजारवाड्यात म्हणले ते की मी काय करतो. आमची भोळीभाडी जनता आहे, माई मायबाप जनता आहे वंजारवाड्यातली, ज्यांच्या सानिध्यात 25 वर्ष झाले मी काम करायलो, त्या लोकांनी मला 25 वर्ष झाले निवडून दिलेलं आहे. आणि ती मायबाप जनता ज्याला दाखवल की मी काय काम करतो. त्या Hingoli शहरातल्या वंजारवाड्या भागात एकट्या 600 घरकुल मी दिलेले आहेत, 400 लोकांच्या 450 लोकांच्या पगारी मी केलेल्या आहेत, 200 ते 250 लोकांना कोपन मी दिलेलं आहे, रस्ते केले, गोपीनाथ मुंडे भवन केलं त्या वंजारवाड्यामध्ये मी. जलेश्वर तलावाचा आज तुम्ही बघत असाल, जलेश्वर तलाव माननीय आमदार साहेबाच्या माध्यमातून आपण जलेश्वर तलावाचं काम आणि रस्ते आपण Hingoli चे तर पाहिलेलेच आहेत. मग मी काम केलं का नाही केलं जनतेसाठी, का दारू पिऊन मी घरी झोपलो हे जनतेला माहीत आहे
बांगर म्हणतात भाजपला उमेदवारच मिळवणं झाले, फक्त 18 क्रमांकाच्या वार्डमध्ये उमेदवार मिळतोय असं बांगर एका सभेत म्हणालेत.
ना. माया घरचे 12 नंबरला तर माया घरचे, 10 नंबरला माया घरचे आहेत. मग हे उमेदवार नाहीत का माया घरचे उभी आहेत ती? माझ्या घरची जी उभी आहेत हां ती उमेदवार नाहीत का? अहो मी स्वतः उमेदवार आहे 10 नंबरचा, मी उमेदवार नाही आहे का? 12 नंबरला आमची माझी सून आहे, मग उमेदवार नाही का ती?
आता
आमचे विश्वास बांगर आहेत, उमेदवार नाहीत का ते? उमेदवार नाही.
भाजपकडून नीता Babarao Bangar आणि शिवसेनेकडून रेखा श्रीराम बांगर ही आता रणनीती ठरली का युती होईल?
आम्ही तर आता आमदार साहेबांनी म्हणल्याप्रमाणे आम्ही 17 तारखेच्या 3 वाजेपर्यंत वाट बघणार आहेत. तसे आमचे 18च्या 18 वार्ड, 17च्या 17 वार्ड पूर्ण पॅक झालेले आहेत. आमच्याजवळ सर्व उमेदवार, आमच्याकडे एक नाही प्रत्येक वार्डात 4-4 6-6 उमेदवार असे झालेले आहेत. आता आम्हालाच थोडं कठीण जाणार आहे, पण प्रत्येक उमेदवाराला आम्ही विनंती करणार आहे बाबा.
पण आता शहरामध्ये बांगर तुमच्यावरती शाब्दिक वार करत आहेत, पण तुम्ही अजूनही युतीसाठी वाट पाहत आहे.
आमचा पक्ष हा शिस्तमय पक्ष आहे.
आम्ही संयमी लोक आहोत.
ते म्हणतात शिवसेनेत बी शिस्त आहे.
कुठं शिस्त आहे? शिस्त असते तर त्यांनी हे असे भाषणं केले नसते. शिस्त असते ते भाषणं केले नसते.
जुगाराच्या अड्ड्यावरचा हे जो सगळे वार सुरू झाले याचा शेवट कुठं होणार?
3 तारखेला.
3 तारखेला, 2 तारखेला जनता दाखवून देईल यांना कोणाचं का आहे ते. 3 तारखेला पूर्ण निकाल लागणार आहे. 3 तारखेला लोक वाट पाहा.
तर हे माजी नगराध्यक्ष आणि आता भारतीय जनता पार्टीचे नेते आणि नीता Babarao Bangar या उमेदवार महिलेचे पती होते आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, Hingoli शहरामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढू, 2 तारखेला जनता कौल देईल आणि 3 तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल, असं या ठिकाणी Saam TVशी बोलताना बांगर म्हणाले आहेत. एकंदरीतच Hingoli नगरपालिकेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरनं सध्या तरी जुगाराच्या अड्ड्यावरती येऊन पोहोचलेली आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.